नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. आज आपण महा टीईटी एक्झामिनेशन शिक्षक पात्रता परीक्षा ट्वेंटी ट्वेंटी फोर करिता आपण चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीमध्ये आज आपण संज्ञानात्मक विकास याविषयी जाणून घेणार आहोत. महा टीईटी एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हा आपला पार्ट टू आहे. यापूर्वी पार्ट वन मध्ये आपण कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचं जे थेरी आहे याविषयी डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. याच पार्टला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण समोर नेत आहोत आणि यामध्ये आपण या समोरील भाग आपण डिस्कस करणार आहोत. काल मी तुम्हाला कशा प्रकारे जीन पियाजे यांनी बालकांचा विकास म्हणजे दिमागाचा विकास कशा प्रकारे विविध वयानुसार कशा प्रकारे होत असतो आणि त्याच्या मेजर कन्सेप्ट मी सांगितलेल्या आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला किमा, अनुकूलन, आत्म साक्षकरण, समायोजन आणि संतुलनाविषयी तुम्हाला मी यापूर्वी सांगितलेलं आहे. ओके, सो आज आपण संज्ञानात्मक विकासाचे प्रमुख जे स्टेजेस आहे ते आपण डिस्कस करीत आहोत. सोबतच महा टीईटी एक्झामिनेशनला आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचे अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये डेली लाईव्ह सेशन, अभ्यासक्रमावर व्हिडिओ लेक्चर्स, नोट्स, पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट, एमसीक्यूज अवेलेबल आहे. पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरची फीस तीन हजार रुपये आहे. हे बघा, या, यासाठी हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जर महा टीईटीच्या एकच पेपरला टार्गेट करीत आहात सो त्यासाठी तुम्ही पर पेपर फीस दोन हजार रुपये आहे. एक पेपरला सुद्धा आपण जॉईन करू शकता. सो प्रिव्हियस सेशन मध्ये तुम्हाला मी जीन पियाजे यांच्याविषयी सांगितलेलं आहे, ठीक आहे, आणि त्यांचं थेअरीचं जे मेजर कन्सेप्ट आहे, ठीक आहे, ते सुद्धा सांगितलेलं आहे. आज आपण स्टेजेस कडे बघूया, कारण अडॅप्शन काय आहे, असिमिलेशन काय आहे हे आपण बघितलेलं आहे, इक्विलिब्रेशन काय आहे, ऑर्गनायझेशन काय आहे आणि किमा काय आहे हे आपण बघितलेलं आहे. हे पर्टिक्युलर जे मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे त्याविषयी हे अडॉप्शन ऑफ स्कीमाज जे आहे, अडॅप्शन ऑफ स्कीमाज हे आपण प्रिव्हियस सेशन मध्येच अभ्यास केलेला आहे. ओके, सो हे पीडीएफ जे आहे मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रोव्हाइड करणार आहे, जेणेकरून तुम्ही व्यवस्थितरित्या सगळ्याच गोष्टी काय करू शकता, समजून घेऊ शकता. ओके, चला, सो संज्ञानात्मक विकासाचे जे स्टेप्स आहे त्याकडे आपण वळणार आहोत. जीन पियाजे जे आहे त्यांनी संज्ञानात्मक विकासाचे चार टप्प्यांचं वर्णन केलेलं आपल्याला दिसून येतं. आता हे वर्णन मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने आणि खूप व्यवस्थितरित्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण महा टीईटी एक्झामिनेशन मध्ये यापैकी काहीही भाग जर विचारण्यात आलेलं तर हंड्रेड पर्सेंट आपण तो चुकवणार नाही, याची आपण या उद्देशाने आपण अभ्यास करीत आहोत. ठीक आहे, सो फर्स्ट ऑफ ऑल जीन पियाजे.
ठीक आहे, पियाजे यांचं थेरी आपण अभ्यास करीत आहोत. ठीक आहे, सो यामध्ये सुरुवातीचा बघा सेन्सरी मोटर आपण बघतो. पहिली अवस्था जी आहे सेन्सरी मोटरची आहे. ठीक आहे, आता हे सेन्सरी मोटर स्टेज काय आहे, ठीक आहे, याला संवेगी अवस्था सुद्धा आपण म्हणू शकतो मराठीमध्ये. ओके, सो यामध्ये बच्चा जे बालक जो आहे त्याचं सेन्सेस वर काम करतो. तो काय करतो, तो सेन्सेस जे आहे त्यावर तो काम करीत असतो. ठीक आहे, तर इथून तुम्ही घ्या एस. ठीक आहे, इथून काय घ्या तुम्ही एस घ्या, याला लक्षात घ्या. ठीक आहे, चला, याला कोणती संवेगी अवस्था असं याला मराठीमध्ये आपण म्हणायचं. ठीक आहे, हे कधीपासून कधीपर्यंत असेल तर इथे लक्षात घ्या आणि इंक चेंज करून लिहा वाटले असतं, कारण ह्या अवस्थांविषयी जर विचारलं तर विद्यार्थी नक्कीच गोंधळून जात असतात. त्यामुळे शून्य पासून दोन वर्षापर्यंत हे जे आपण संवेगी अवस्था बघित आहोत, ही संवेगी अवस्था कधीपासून कधीपर्यंत असते तर जन्मापासून दोन वर्षापर्यंत. यानंतर अवस्था असते पूर्व सक्रियात्मक अवस्था याला म्हणतो. काय म्हणतो आपण, पूर्व सक्रियात्मक अवस्था याला म्हणतो. प्री ऑपरेशनल स्टेज याला इंग्लिशमध्ये म्हणायचं. काय म्हणाल, प्री ऑपरेशनल स्टेज याला म्हणतो. ठीक आहे, कधीपासून कधीपर्यंत चालणार ही स्टेज, तर बघा शून्य पासून दोन पर्यंत आपण बघितली आहे, ती म्हणजे सेन्सरी आहे, ज्यामध्ये आपण सेन्सेस वर बघतो. ठीक आहे, आणि हे जी अवस्था आहे दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत, यामध्ये आपण काय करतो, तर्क लावतो. काय करतो, तर्क, की म्हणजे पर्टिक्युलर तर्काची इथे कमी आपल्याला दिसून येते एका बालकामध्ये होतं म्हणून. ठीक आहे, यानंतरचे स्टेज, दोन स्टेज मी तुम्हाला सांगितलेले आहे, ज्यामध्ये पहिली सेन्सरी मोटर आहे, यामध्ये सेन्सेसवर विद्यार्थी म्हणा किंवा एक बालक म्हणा काम करतो. यानंतर पूर्व पूर्व सक्रियात्मक अवस्था आहे, प्री ऑपरेशनल आपल्याला स्टेज दिसून येतं, जे दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत चालतं. आणि यानंतर आहे मूर्त, काय आहे, कोणती आहे, मूर्त सक्रियात्मक स्टेज. ठीक आहे, मूर्त सक्रियात्मक स्टेज म्हणा, अवस्था म्हणा, याला याला जी आहे गॉग्रेट म्हणजे कॉंग कॉंग्रेट स्टेज असं म्हणतात. यामध्ये बालक जो आहे लॉजिक लावतो. ही सुरू कधी होणार हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ही स्टेज सुरू कधी होणार आहे. तर इथे जे आपण संपवलेलं आहे सात वर्ष, तर इथे सात वर्षापासून अकरा वर्षापर्यंत आपली ही स्टेज जी आहे ते सुरू होताना आपल्याला दिसून येते. इथे लक्षात घ्या, सेन्सरी मोटर संवेगी अवस्था आहे. पूर्व सक्रियात्मक प्री ऑपरेशनल दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत आहे. मूर्त सक्रियात्मक याला, अ, ज्यामध्ये जे आहे एक बालक जो आहे काय करू लागतो, लॉजिक जे आहे ते लॉजिक लावायला तो सुरुवात करतो. ओके, त्यानंतर आपल्याला अमूर्त अवस्था दिसून येतं. ठीक आहे, ऍबस्ट्रॅक्ट प्रॉब्लेम जे आहे तो सॉल्व्ह करायला लागतो. ठीक आहे, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह इथे येता येता बा-, बालक जे आहे त्याच्यामध्ये अकरा पासून अबव पर्यंत हे चालणार. अशा प्रकारे हे काय आहे आपल्या अवस्था आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपण ह्या सेन्सरी, पूर्व सक्रियात्मक, मूर्त सक्रियात्मक आणि अमूर्त अशा चार आपण काय बघतो, जीन पियाजेंनी काय दिलेला आहे अवस्था. ठीक आहे, sensory, pre operational, tangible operational stage किंवा इंटिगेबल ऑपरेशनल स्टेज अशा प्रकारच्या अवस्था आपल्याला काय म्हणतात इथे पाहायला मिळतं. आता यामधून पहिली अवस्था आहे संवेगी मोटर अवस्था. ठीक आहे, सो संवेदी मोटर अवस्था यामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण असं आपल्याला दिसून येतं हे थोडं समजून घ्या. या गोष्टी नोट डाऊन, म्हणजे ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायचं आहे, नोट डाऊन करायचं आहे. काय करायचं आहे, नोट डाऊन तुम्ही करत चला, फक्त सेशन ऐकायचं असा प्रकार करू नका, कारण यातून काय होणार, यातून जर प्रश्न आलेलं तेव्हा आपल्याला खूप पस्तावा होईल की आम्ही फक्त मॅडमचे सेशन काय केलं, ऐकलेलं आहे. ठीक आहे, आम्ही त्याला नोट डाऊन केलेलं नाही, त्यामुळे आम्हाला काहीच लक्षात नाही. सो असा प्रकार घडू नये यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, नोट डाऊन करत चालायचं आहे. हा जे अवस्था आहे ते जन्मापासून, ठीक आहे, टू इयर्स पर्यंत, दोन वर्षापर्यंत ही अवस्था राहते. यामध्ये सेन्सेस जी आहे एका बालकाचे, हे सेन्सेसवर आपण काम करीत असतो. ठीक आहे, तर यामध्ये आपण बघतो की दोन वर्षापर्यंत आपल्या इंद्रिय जी आहे, ठीक आहे, इंद्रिय कळतं आपल्या सगळ्यांना, ठीक आहे, इंद्रियांच्या माध्यमातून बालक काय करीत असतो, शिकतो. ठीक आहे, म्हणजे या अवस्थेमध्ये बालक काय करतो, इंद्रियांच्या माध्यमातून शिकतो, है ना. बरं, या स्टेजेसची जी अवस्था आहे, विशेषता आहे, कॅरेक्टरिस्टिक्स जे या अवस्थामध्ये आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे सर्वप्रथम वस्तुस्थापित्व काय आहे हे लक्षात घ्या. वस्तुस्थायित्व हा काय आहे, पहिलं त्याचं अ, महत्वपूर्ण वै-, वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, जसं एक बालक एखादी वस्तू नाही द्यायची म्हणून आपण काय करतो, असं नाटक करतो खूप दूरपर्यंत फेकण्याची. समजा एखादं काय म्हणते दगड आहे, छोटासा असा दगड, आणि त्याला हा बालक काय करत आहे, हात लावत आहे, तेव्हा हा दगड आपण उचलतो आणि असं फेकण्याचं काय करतो आपण, नाटक करतो. तेव्हा त्या <clears throat> अ, त्याला वाटते की फेकली, ठीक आहे, अ, आपण फेकतो पण मुलांच्या मनात काय वाटतं, फेकली नाही म्हणून, ठीक आहे. हा, म्हणजे जसं बघा ना, जसं आई समजा एखाद्या पडद्याच्या आड लपते आणि अ, लहान बाळ तिला शोधू लागतो आई आई करून, अशा प्रकारची ही वस्तू स्थापित्व आपल्याला दिसून येतं. म्हणजे यामध्ये काय असतं, काही लपलेलं काय करीत असतं, फाइंड करीत असतं. लपलेलं इथे काय करणार आहोत, फाइंड करणार आहोत. काय करणार आहोत, एखादी वस्तू लपलेली किंवा आपण स्वतः लपत आहोत आणि लहान बाळ आपल्याला काय करीत आहे, शोधत आहे. ओके, यानंतर आहे, अ, लक्ष निर्देशित व्यवहार. काय आहे, लक्ष निर्देशित व्यवहार. काय आहे, लक्ष निर्देशित व्यवहार आहे. ठीक आहे, बरं, यामध्ये काय आहे, एखादी वस्तू बाळानं बघितली तर तो धावत त्या वस्तूकडे आकर्षित होतो आणि त्याला पकडायला धावतो, है ना. कोणत्याही वस्तूंवर विशिष्ट, अ, लक्ष जे आहे तो केंद्रित करतो, है ना. म्हणजे एखादी तो दगड असू द्या, मग त्याची, अ, दूधची बॉटल असू द्या, ठीक आहे, म्हणजे त्याला कोणतीही वस्तू दिसली तर तो त्यावर काय करीत असतो, लक्ष केंद्रित करीत असतो. ठीक आहे, सो हे आपलं पहिलं महत्त्वपूर्ण पॉइंट आहे, या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जन्मापासून तर दोन वर्षापर्यंतचा हा टप्पा, ज्याला संवेदी मोटर स्टेज असं म्हणतात, यामध्ये बालक श्रुती, श्रवण, स्पर्श, गंध, चव या ज्ञान प्राप्त करीत असतो. काय करीत असतो, हेअरिंग, टच, स्मेल, टेस्ट यांचं तो काय करीत असतो, नॉलेज घेत असतो. मूळ इंद्रियांद्वारे कार्य करतो, याला हायलाइट करा. ठीक आहे, बालक कोणत्या अवस्थांमध्ये इंद्रियांद्वारे कार्य करते? डोळे, कान, नाक, त्वचा पकडणे, खेळणे, लिहिणे, है ना, गॅमॅटिक क्रिया करणे, ठीक आहे, अशा प्रकारच्या, अ, कार्य जो आहे या स्टेजमध्ये एक बालक करत असतो. ओळखीच्यांना हसत हसत नमस्कार करतो, अनोळखींना पाहून तो भीती असं दाखवतो. ठीक आहे, सो हे संवेगी मोटर स्टेज आहे. नेक्स्ट आहे संवेगी मोटरचे दोन आहे, ऑब्जेक्ट, अ, परमानन्स आहे म्हणजे वस्तू स्थायित्व आणि गुड डायरेक्टेड बिहेवियर. आता लक्ष निर्देशित, लक्ष निर्देशित व्यवहार हे सांगितलं तुम्हाला की एखादी वस्तू बघितली ते धावत तो काय करणार, त्या वस्तूकडे पडणार. आणि, अ, वस्तू स्थायित्व काय होत असतं, तर म्हणजे एखादी आईस लपली समजा तर त्याला, अ, तिला तो पाहायला काय करीत असतो, प्रयत्न करीत असतो. तर हे ऑब्जेक्ट स्थायित्व आपल्याला दिसून येतं. यानंतर आहे प्री ऑपरेशनल स्टेज, ठीक आहे. सो प्री ऑपरेशनल स्टेज काय आहे ते समजून घेऊया. मी अगोदर तुम्हाला समजून देते, जेणेकरून या पर्टिक्युलर टॉपिक विषयी कोणत्याही स्वरूपाचा प्रश्न जर विचारण्यात आलेला तर हमखास तुम्ही त्याला काय कराल, ॲक्युरेट करणार, कोणतंही चुकविणार नाही. सो नेक्स्ट आहे पूर्व सक्रियात्मक अवस्था. ठीक आहे, पूर्व सक्रियात्मक अवस्था आहे. या अवस्थेमध्ये काय होत असतं, प्री ऑपरेशनल स्टेज याला म्हणायचं इंग्लिशमध्ये. प्री ऑपरेशनल स्टेज दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत ही स्टेज असते. यामध्ये प्रतिकात्मक अधिगम होत असतं, म्हणजे प्रतीकांच्या माध्यमातून काय होत असतं, बालक शिकत असतो. ठीक आहे, प्रतिकात्मक अध्ययन, ठीक आहे, प्रतिकात्मक अध्ययन या माध्यमातून बालक काय करीत असतो, शिकत असतो. ठीक आहे, ठीक आहे. जसं की प्रतिकात्मक, जसं इमेज एखादी आपल्या माइंडमध्ये तयार होणं सुरू होऊन जातं पूर्व सक्रियात्मक अवस्थामध्ये. ठीक आहे, या या पर्टिक्युलर मध्ये जे एक बालक असतो त्याच्यामध्ये खूप सारी कमी ज्याला आपण म्हणतो ते आपल्याला पाहायला मिळत असतं. याचं चार ऑब्जेक्टिव्ह आहे, आत्मकेंद्रवाद, जीववाद, प्री स्टेज प्ले आहे, प्रिटेंड प्ले आहे, ठीक आहे, अपरि नियतता आहे. ओके, सो यामध्ये सर्वप्रथम जीन पियाजेंच्या संज्ञानात्मक विकासांचा हा दुसरा टप्पा आहे, ज्याला आपण प्री ऑपरेशनल टप्पा किंवा मग पूर्व सक्रियात्मक अवस्था असं आपण म्हणतो. हा टप्पा वयाच्या दोन वर्षापासून टू इयर्स पासून सेवन इयर्स पर्यंत पर्टिक्युलर हा स्टेज जे आहे ते चालतो. प्री ऑपरेशनल टप्प्यात मुले भाषा आणि अमूर्त कल्पना विकसित करतात, है ना, असं आई, दादा, बाबा असं बोलायला लागतात. तथापि त्यांनी या टप्प्यावर माहितींचं फेरफार करण्यासाठी तर्कशास्त्राचा वापर करण्यास सुरुवात केलेली नाही. तर्क लावत नाही. आपण जर बाबा म्हणायला लावू ना ते बाबा म्हणणार, आई म्हण म्हणू तर म्हणणार. ठीक आहे, या टप्प्यामध्ये मुले भाषा अवगत करतात. म्हणजे जसं मागच्या मध्ये आपण इंद्रियांचा वापर करतात म्हटलेला आहे, तशाच प्रकारे सेकंड जे आपलं स्टेज आहे त्यामध्ये लँग्वेज शिकण्यासाठी बालक जो आहे तो सुरुवात करताना आपल्याला दिसून येईल. म्हणजे या पर्टिक्युलर टप्प्यावर बालक काय करीत असतो, भाषा, ठीक आहे, बोलायला लागत असतो. प्री ऑपरेशनल टप्प्यात मुले त्यांच्या कल्पनाशक्तींचा वापर करू शकतात, काल्पनिक खेळ खेळू शकतात. ठीक आहे, सो इथे कल्पनाशक्ती जी आहे, इमॅजिनेशन जे आहे त्याचं वाव आपल्याला पूर्व सक्रियात्मक अवस्थामध्ये दिसून येतं. लक्षात घ्या, जे सेन्सरी मोटर आहे जन्मापासून दोन वर्षापर्यंत. ठीक आहे, प्री ऑपरेशनल टप्पा जो आहे दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत. ठीक आहे, सो याचं काही ऑब्जेक्टिव्ह आपल्याला दिसून येतं. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, तर महत्त्वपूर्ण त्यांची वैशिष्ट्ये.
या वैशिष्ट्यांमध्ये पहिला आहे आत्मकेंद्रवाद. ठीक आहे, तर याला इगोसेंट्रिझम असं म्हणतात. याचा अर्थ स्वय यांचा दृष्टिकोन, हम्म, आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून बाह्य जग पाहण्याची कमतरता. ठीक आहे, यामध्ये काय करत असतो, एक पर्टिक्युलर बालक, ठीक आहे, यांनी काही क्रिया केली तर ती योग्य क्रिया आहे असं तो समजत असतो. ठीक आहे, तो कोणाला काही वस्तू देण्यात नाही म्हणतो, नो शेअरिंग वाला. हा, यामध्ये बालक काय करत असतो, दोन ते सात वर्षाची, बघा ना खूपच जिद्दी आहे मुलगा, असं ऐकलं आहे का तुम्ही? बा म्हणजे पर्टिक्युलर जर दोन वर्षापासून तर पाच सहा वर्षापर्यंतचे जे मुले असतात, ही वस्तू दे तर ते देच असं म्हणतात, म्हणजे खूप त्यांना द्यावंच लागतं. म्हणजे त्यांनी बाजारात जर फुगाही बघितला आणि त्याला हा फुगा आवडला आणि त्यांनी मागितला तर त्यांना द्यावंच लागतो. ही से ही जे पर्टिक्युलर स्टेज असतं ना त्याला प्री ऑपरेशनल स्टेज असं म्हणतात. आणि या स्टेजमध्ये आपण जे आहे लहान बालकांना जे आहे काही दिसलं त्याचं अट्रॅक्शन आणि ते स्वतःला योग्य समजत असतात. यानंतर आहे जीववाद. दुसरं काय आहे, जीववाद, याला ॲनिमिझम असं म्हणतात. ठीक आहे, सो ही जी आपलं पर्टिक्युलर दुसरं वैशिष्ट्य आहे, या वैशिष्ट्यामध्ये लक्षात घ्या. बर, जसं बाहुला आपण पाहतो ना, बाहुला बघतो आपण सगळे, आपल्या सगळ्यांच्या घरी सुद्धा आहे, आपण खेळतही असतो. सो नॉन लिव्हिंग थिंग जे आहे, म्हणजे नॉन लिव्हिंग म्हणजे निर्जीव ज्या वस्तू आहे त्यांना ते सजीव समजून त्यांच्यासोबत काय करू लागतात, म्हणजे हा खरं समजू लागतात. जसं जर समजा एखाद्या ट्रेनमध्येही बसलं आहे समजा बाळ, त्याला काय वाटतं झाड धावत आहे म्हणून, कळत आहे काही वस्तू दिसली ती धावत आहे असं ते समजू लागतं. म्हणजे जे नॉन लिव्हिंग आहे अशा वस्तू त्यांना लिव्हिंग दिसू लागतात, म्हणजे त्या सजीव आहे अशा प्रकारचं ते त्यांना काय करीत असतात, ट्रीट करताना आपल्याला दिसून येतं. यानंतर आहे प्रिटेंड प्ले. आता हे प्रिटेंड प्ले काय आहे, तर किचन किचन खेळतो आपण, त्याला प्रिटेंड प्ले असं म्हणतात. ठीक आहे, आता मी काय म्हंटल, प्रिटेंड प्ले, ओके. तर यामध्ये कल्पनांचा उपयोग करून अन्य जे वस्तू आहे, क्रिया आहे, विचार आहे यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी वस्तूंचा विचार जे आहे त्यांचा उपयोग करतो. जसं की टीचर, ठीक आहे, बालकांचं काय करतं, नकल करते. ठीक आहे, प्रिटेंड प्ले म्हणजे समजा एखादी बालक कोणती क्रिया करत आहे तोच क्रिया तो काय करीत असतो, रिपीट करीत असतो, तर याला प्रिटेंड प्ले असं म्हणतात. ठीक आहे, यानंतर आहे अपरिवर्तनीयता. ठीक आहे, अनचेंजेबिलिटी याला म्हटलं जातं. ठीक आहे, विचार अपरिवर्तनीयता जी आहे ज्यामध्ये चला, प्रिटेंड प्ले यामध्ये आपण काय बघतो तर विचार जे आहे ते अपरिवर्तनीय, म्हणजे एक बालक जे आहे एका पर्टिक्युलर टाइम मध्ये एक पहलू जे आहे यावरच आपलं ध्यान केंद्रित करू शकतो, आपल्या विचारांच्या दिशांना तो उत्तर नाही देऊ शकत. म्हणजे ठीक आहे, पर्टिक्युलर टी जर आपण अक्षर काढलं, ठीक आहे, सो हा टीच आहे हे तो समजू लागतो. म्हणजे पर्टिक्युलर आपण जर बालकांना शिकवत आहोत तर दोन चार सहा आठ हा टेबल आपण याच क्रमाने शिकवणार. आठ दहा आठ चौदा है ना अठ्ठावीस या क्रमाने आपण शिकवणार नाही. सो यामध्ये आपण अपरिवर्तनीयता आपण बघत असतो. ठीक आहे, सो हे एक महत्वपूर्ण झालेलं. चला, यानंतर ठोस ऑपरेशनल टप्पा आपण बघतो आणि हा जे आहे हा याला मूर्त सक्रियात्मक क्रिया जी आहे असं म्हटलं जातं. काय म्हणतं? मूर्त सक्रियात्मक सक्रियात्मक अवस्था जी आहे ते म्हणतात. ठीक आहे, आणि हे कधीपासून सुरू होतं तर सात वर्षापासून अकरा वर्षापर्यंत हा जी आहे ती सुरू होतं. ठीक आहे, याला गॉंग्रेट गॉग्नेट ऑपरेशनल स्टेज सुद्धा मिळतं. यामध्ये बालक जो आहे तर्क करू लागतो. ठीक आहे, आणि मूर्त तर्क कौशल्य म्हणजे तर्क आणि कौशल्य जो आहे ना तो सात वर्षापासून अकरा वर्षापर्यंत म्हणजे मूर्त सक्रियात्मक अवस्थामध्ये बालक आत्मसात करीत असतो. त्याची आत्म केंद्रित जे विचार आहे ते कम होऊन ते दुसऱ्यांप म्हणजे अगोदर बघा स्वतः प्रती काय करतात, सेल्फ सेंटर्ड असतात बालक है ना. सो त्यांचं जे हे सेल्फ सेंटर्ड वृत्ती आहे या सेल्फ सेंटर्ड वृत्ती हे कमी होऊन दुसऱ्यांचं सुद्धा तो काय करू लागतो, विचार करू लागतो. या पर्टिक्युलर स्टेजमध्ये काय करतो तो, विचारही करतो. ओके ओके तो काय करत असतो तर मूर्त संक्रियात्मक अवस्था जी आहे या पर्टिक्युलर स्टेजमध्ये बालक तर्क करतो, म्हणजे पर्टिक्युलर लॉजिक करायला शिकतो, त्यामध्ये विविध कौशल्य जे आहे ते निर्माण होत असतात. आणि ॲज वेल ॲज आपण काय बघित असतो यामध्ये जे आहे बालक म्हणजे पर्टिक्युलर आपण अगोदर जे बघितलं की तो सेल्फ सेंटर्ड आहे आणि आत्मकेंद्रित आहे. आता आत्मकेंद्रितता त्याने सोडली आहे आणि तो दुसऱ्यांविषयी सुद्धा काय करीत आहे, विचार करीत आहे. सो पियाजेंच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांताचा हा तिसरा स्टेज आहे ज्याला मूर्त सक्रियात्मक अवस्था म्हणते, जी सात ते अकरा वर्षापासून सुरू होत असतं. यामध्ये तार्किक पॉवर म्हणजे तर्क आणि कौशल्य पर्टिक्युलर वाढत असतात बालकांमध्ये. ठीक आहे. सो यानंतरची आपली जे शेवटची अवस्था आपल्याला दिसून येतं ते अमूर्त सक्रियात्मक अवस्था आहे. आणि अमूर्त अमूर्त सक्रियात्मक अवस्था कधीपासून सुरू होत असतं? वय वर्ष अकरा, म्हणजे जे आपण मागे संपवलं अकरा वर्षापासून, म्हणजे ट्वेल्व इयर्स आणि अबोव करून घ्या. ठीक आहे, यापासून हे अवस्था सुरू होत असतं. याला फॉर्मल ऑपरेशनल स्टेज सुद्धा म्हणतात, औपचारिक ऑपरेशनल टप्पा सुद्धा म्हणतात. आणि मोस्ट इम्पॉर्टंट या स्टेजमध्ये एक बालक जो आहे तो प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करीत असतो. काय करीत असतो? प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कडे तो वळीत असतो, समस्या समाधान तो करीत असतो, अमूर्त आणि वैज्ञानिक तो चिंतन करतो. यामध्ये बालकांचं जी मानसिक क्षमता आहे याचा आणखीनच विकास आपल्याला होताना दिसून येतं. म्हणजे यामध्ये काय करीत असतो बालक जो आहे ना, रूल्स आणि एक्झाम्पल, म्हणजे पर्टिक्युलर तो नियम आहे ना, आणि नियम तो काय करणार, एक्झाम्पल थ्रू काय करीत असतो, एक्सप्लेन करताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, हायपोथेटिकल सिच्युएशन आणि त्या पर्टिक्युलर सिच्युएशन मधून तो विचार करीत असतो, म्हणजे एक प्रकारे समस्या समाधान विधीकडे तो वळताना आपल्याला दिसून येतं. तर अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आणखीन एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपण बघितलेला आहे. जर आपण महा टीईटी कोर्सला जॉईन केलेलं नाही, सो नक्कीच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट आपण या परीक्षेला टार्गेट करू शकतो आणि आपलं जे शिक्षक बनण्याचं स्वप्न आहे ते नक्कीच आपण सगळे पूर्ण करू शकतो. सो कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स आपण दिलेले आहेत, त्यांवर कॉन्टॅक्ट करा. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.